नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत chicken briyani. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आम्ही घेतलं पाव किलो चिकन, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे. हा आहे बिर्याणी मसाला, chicken बिर्याणी मसाला दोन चमचे, आलं लसणाची पेस्ट एक चमचा, हे आहे हिरवं वाटण आणि चवीपुरतं मीठ. मॅरिनेशनसाठी आपण दही वापरणार आहोत आणि हे तीन कांदे वापरणार आहोत. तुम्हाला जितके लागतील तितके तुम्ही वापरू शकता. आम्ही पाव किलो चिकनप्रमाणे तीन कांदे घेतलेले आहेत आणि आणि हे वापरलं आहे बासमती राईस. हा मी बिर्याणी मसाला वापरला आहे तो सुहानाचा बिर्याणी मसाला आहे, बिर्याणी मिक्स. हा मसाला वापरून तुम्ही झटपट बिर्याणी बनवू शकता. तर चला बघूया पुढची कृती. आता स्वच्छ धुतलेल्या चिकनमध्ये आपण हळद, लाल तिखट, मीठ मीठ यामध्ये आपण कमीच वापरायचं आहे, कारण की हा जो सुहाना मसाला आहे बिर्याणीचा त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ त्या लोकांनी टाकलेलं आहे. म्हणून मॅरिनेशन करताना लक्षात ठेवायचं की मीठ जरा कमीच टाकायचं आहे मॅरिनेशनच्या टाईमला. मग आता हे सगळीकडे व्यवस्थित असा मसाला आपण चोळून घेऊयात चिकनला, असं व्यवस्थित सगळीकडे लावून घेऊ. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत दही. या दह्यामध्ये तुम्हाला दिसेल बघा पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे, किंवा तुम्ही ड्रेन करून घेऊ शकता पाणी. कमी पाणी असलेलं दही वापरायचं आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही जास्त चिकनला मॅरिनेशनच्या टाईमला. आणि हे असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. चिकनला सगळीकडे दही व्यवस्थित लावून घेऊ. आता दही लावून झालेलं आहे, त्यामध्ये आपण नंतर टाकणार आहोत हे हिरवं वाटण. हिरवं वाटणाची रेसिपी आम्ही लवकरच शॉर्ट्समध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. हे हिरवं वाटण असं व्यवस्थित आता ह्याला चोळून घेऊयात आपण. मी इथे टाकणार आहे हे रोज वॉटर. रोज वॉटर टाकल्यामुळे काय होतं, बिर्याणीला छान असा सुगंध आणि चवसुद्धा येते. आता हे चिकन आपण मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया साईडला अर्धा तास मिनिमम, आणि पुढची कृती करूया. हे तांदूळ घेतले आहेत मी दोन वाटी, पाव किलो चिकनसाठी एवढे पुरेसे आहेत.
ते आपण भिजत ठेवणार आहोत पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी आणि त्यानंतर त्याला दोन उकळी येईपर्यंत एवढं शिजवायचं आहे. पूर्ण शिजवायचं नाही आहे, त्याला आपण हाफ बॉईल करणार आहोत. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही, कारण की मॅरिनेशनला पण मीठ लावलेलं आहे आणि मसाल्यामध्ये सुद्धा मीठ आहे सुहानाच्या. हे बघा, हे दोन उकळ्या अशा घ्यायच्या. त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये तीन पळ्या मी तेल घेतलं आहे. जितकं लागेल तितकं घ्यायचं आहे, जास्त पण घ्यायचं नाही आहे, नाहीतर तुमची बिर्याणी खूपच ऑइली अशी होईल. त्यामध्ये हा चिरलेला कांदा घातलेला आहे, कांदे उभे चिरून घेतलेला आहे आणि हे कांदे चांगले लालसर होईपर्यंत आपण परतणार आहोत. कांद्यांना पूर्ण लालसर होईपर्यंत परतायचं आहे, कारण की मग त्यानेच बिर्याणीला स्मोकी अशी आणि चांगली अशी चव येईल. हे बघा, हे असे लालसर असे आपण कांदा परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत हे मॅरिनेट केलेलं चिकन, जे आपण अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते. आणि यामध्ये पहिलं पाणी घालायचं नाही आहे. चिकनला जितकं पाणी सुटेल त्या पाण्यामध्येच आपण हे चिकन शिजवून घेऊ. आणि जर खाली टोपाला लागतच असेल खाली चिकन, तर मग त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करू. हे बघा, हे आता चिकन शिजत आलेलंच आहे ऑलमोस्ट. त्यामध्ये मी थोडंसं ते मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्याच पातेल्यातलं पाणी मी इथे घातलेलं आहे. व्यवस्थित परतून घेऊ आपण चिकनला आणि झाकून ठेवून देऊ आणि थोडा वेळ ह्याला वाफू द्या. हे आपण पाच ते सात मिनटं याला वाफ घेऊयात. आणि हे बघा कसं चिकन एकदम व्यवस्थित त्याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत याला असं शिजवायचं आहे आणि ह्याला परतून घेऊ. अशा प्रकारे आपण चिकनला शिजवून घेतलेलं आहे, चांगलं त्याला परतलेलं आहे, खाली लागलेलं सुद्धा नाही आहे. आता याच्यामध्ये हाफ बॉईल केलेले जे तांदूळ होते आपण शिजवले होते ते यामध्ये ॲड करू आता व्यवस्थित. आता त्यामध्ये थोडंसं शिजण्यासाठी, तांदूळ शिजण्यासाठी आपण ॲड करणार आहोत पाणी आणि ह्याला शिजू देऊया थोडा वेळ, पाच ते सात मिनटं. त्यानंतर आपली बिर्याणी अशी तयार होते. खमंग अशी बिर्याणी झाली आहे रेडी. तुम्ही ही सर्व करू शकता कोशिंबीरीसोबत. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.